नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. आजपासून D S O कॉम्पिटिशन जिल्हास्तरीय स्पर्धेचे आयोजन झाले असून या स्पर्धेचे ठिकाण holywrit international school, Pimploli, Barvi dam road येथे करण्यात आले आहे. तेथे कल्याण, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर अशा अनेक विभागातून स्पर्धक आले असून सोबत बरेचसे पालकवर्गसुद्धा आलेला आहे. परंतु सध्या समस्या अशी आहे की एवढे मोठे इंटरनॅशनल स्कूल असून देखील पालकांसाठी कुठल्याही प्रकारची सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिली गेली नाही. त्यांना दिवसभर तासन तास बाहेर उभं करून ठेवलं जात आहे. ही स्पर्धा आयोजन करण्यात आली असून तेथे ना जाण्या येण्याची सोय ना खाण्यापिण्याची सोय. सध्या रस्त्याचं काम देखील सुरू असताना रस्त्यावरच दिवसभर पावसात उभं करून पालकांना ठेवलं आहे. लांबून आलेले पालक आता जाणार कुठं? त्यामध्ये प्रामुख्याने महिलासुद्धा पाहायला मिळत आहेत. निदान त्यांचा तरी विचार या शाळेनं करायला हवा होता किंवा एकंदरीतच आयोजकांना करायला पाहिजे होता, असा सवाल सध्या आता पालक उपस्थित करतायत.